ऐतिहासिक अचलपुरातली ऐतिहासिक गायछाप सोसायटी वैकुंठवासी नामदेवदादा हेडव यानं 1936 साली ही सोसायटी चालू केली. उद्देश हाच की सर्व जाती धर्मातला असणारा विणकर समाज एकत्र आला पाहिजे, त्या ठिकाणी चांगला कपडा बनला पाहिजे, कपड्याच्या माध्यमातून समाजाला रोजगार भेटला पाहिजे आणि समाजाची आर्थिक सुभद्रता वाढायला पाहिजे. पण जिकडे तिकडे राजा आजकाल ॲडव्हान्स आणि ते एकदम टेरिकॉटचे कपडे आल्याच्यानं की नाही हातमागच्या कपड्याची डिमांड कमी झाली आणि तो हातमाग व्यवसाय की राजो लयाच गेला हो. पण आज माजी राज्यमंत्री स्थानिक आमदार बच्चूभाऊ कडू याच्या माध्यमातून वैकुंठवासी दादाच्या स्मृतिप्रित्यर्थ त्या ठिकाणी एका भवनाचं उद्घाटन केलं. तसं विचार जर केला तर हातमाग व्यवसाय करणारा जो समाज आहे हा आजही वंचित आहे. पण बच्चूभाऊच्या मदतीनं सदर व्यवसायासाठी जवळपास 2 कोटी रुपयाचा निधी की आता मंजुरात भेटणार. त्या भवनाचं खास उद्घाटन केलं आणि बच्चूभाऊनं बोलताना 2-3 गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या की कसं झालं म्हणे, जुन्या काळात जशी भाकरले किंमत नव्हती म्हणे, पोळीली किंमत होती, पण आता जमाना बदलला म्हणे, आता भाकरले किंमत आहे, पोळी ज्याच्या त्याच्या घरी भेटते. त्या ठिकाणी बच्चूभाऊनं गायछाप सोसायटीत जे कपडे तयार केले, लुंगी झाले, चादरा झाले, टॉवेल झाले, हात रुमाल झाले, सदऱ्याचे कपडे झाले, याचं निदर्शन म्हणजे पाहणी केली आणि बच्चूभाऊच्या जुन्या आठवणी झाल्या. बच्चूभाऊचं असं म्हणणं आहे की खरंच गायछाप सोसायटीची वस्त्रनिर्मितीची संस्कृती टिकली पाहिजे, यासाठी मी प्रयत्नशील राहील. यासाठी संस्थेचे आताचे अध्यक्ष धनंजय हेडो याचा बी जबरदस्त असा प्रयत्न आहे. अशा गायछाप सोसायटीत विविध उत्पादनं आज तयार होत आहेत आणि गरज आहे की तुमच्या माझ्यासारख्या माणसानं गायछाप सोसायटीत जे उत्पादन तयार होतात ते एकदा घ्यायची. बच्चूभाऊनं सुंदर असं भाषण केलं. बच्चूभाऊचं भाषण ऐकू.
उद्योग आणणं हे फार सोपं नाही आणि एखादा उद्योग करणं पण सोपं नाही. एखाद्या माणसाने म्हणावं की बाबा तुझ्या धंद्यासाठी पैसे देतो, म्हणजे कोणता टाकू, पैशाला धंदा उभा राहते असं नाही आहे. तर कौशल्य पाहिजे, ती व्यवस्था पाहिजे आणि त्याच्यातून टिकला पण पाहिजे. बऱ्याच ठिकाणी उद्योग उभे राहतात आणि ते बंद पडतात आणि त्याच्यामुळं उद्योग क्षेत्रामध्ये ह्या मोठ्या गोष्टी अडचणीच्या ठरतात. पण या सगळ्या गोष्टीला आता आपण थोडंसं गायछाप सोसायटी मात देत आहे आणि धनंजय हेडाव आणि त्याच्या माध्यमातून आता एक नवीन काठ टाकण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. त्याचं उदाहरण म्हणजे हा हॉल आहे. म्हणजे आम्ही बसून शकतो. तर या सोसायटीमध्ये इकडे कोणी येणं जाणं होत नव्हतं, वर्ष वर्ष कोणी येत नव्हतं. आता यंदा सुरू झाल्या आणि आता 15 एक महिना अगोदर आपण जाधव साहेब.
बच्चू भाऊ, आज गायछाप सोसायटीला जे भवन दिलं त्याचं तुम्ही उद्घाटन केलं, पण मी जरासं तुमचं ऑब्झर्वेशन केलं की त्या ठिकाणी जे कपडे लावले होते त्याला भल्लं तुम्ही जीव लावून पाहिलं, म्हणजे त्या कपड्यासोबत काही जुन्या आठवणी आहेत काय?
आणि खरं तर हा मोठा मेहनतीचा धंदा आहे, म्हणजे काम आहे. मशीनवर शिवणं अलग आणि हातानं ते करणं मोठी कला आहे. तुम्ही जर पाहिलं का तुमच्या शर्टामधला एक एक धागा तो एका एकाला विणून आणि ते हातानं मॅन्युअल पद्धतीनं करणं ही मोठी मला वाटते सरकारनं 8,000 रुपये दिले त्यांना ही कारागीर भेटणारच नाही. आणि भविष्यात जो भारताची ओळख होती हातमाग, हा संपायला नको, याच्यासाठी अधिक काही चांगल्या योजना आखल्या पाहिजे. यासाठी आम्ही अधिवेशनात पण आता तो मुद्दा लक्षवेधी लावून ठेवणार आहोत. आणि आता नवीन शासन निर्णय याच्यामध्ये जे हातमाग कारागीर होते किंवा ट्रॅडिशनल किंवा पारंपरिक, त्यांना सुद्धा 5,000 रुपये महिना ते सरकार जाहीर करणार. त्यासोबत आमची अशी मागणी आहे की जे कारागीर आता काम करतं, नवीन कारागीर आणि जुना याच्यामधला दुवा साधण्याचं काम सरकारनं केलं पाहिजे आणि दोनही कारागिराला किमान 3-4 हजार रुपये महिना जे ह्या हातमागमध्ये काम करतं, कारण हातमाग आता सध्या काही वेळ लागेल, चांगले दिवस येणारच आहे. मग आम्ही जे म्हटलं भाकर गेली आणि भाकरीच्या ठिकाणी पोळी आली आणि पोळीच्या ठिकाणी भाकर गेली आणि भाकर हे आता 5 स्टारमध्ये भेटतं हॉटेलमध्ये, तो काही ठराविक लोकांचं खाद्य झालं. त्याचा हातमाग सुद्धा आता हा अतिशय गर्भश्रीमंत लोकांचा हा वस्त्र झालेला आहे. तर याचे चांगले दिवस नक्कीच येणार. आता 2 कोटीचा प्रस्ताव सुद्धा संस्थेनं पाठवला धनंजय हेडवच्या माध्यमातून, त्यालाही लगेच मंजुरात येईल. आणि नवीन योजनेसोबत आता या कारागिरांना आपण जोडून जे 60 वर्षाच्या वरती आहे त्यांच्या घरापासून आणि इतरही कशा योजना देता येईल ते आपण पाहू.
भाऊ, मी मध्यंतरी कोल्हापूर जवळ असणाऱ्या इचलकरंजी हुपरी हातकणंगले गावात गेलो. इचलकरंजीचं मी धोतर पाहिले, एकदम प्रसिद्ध आहे. तर असं वाटतं का की मार्केटिंग स्ट्रॅटर्जी जाहिरात गायछाप सोसायटीला डबल एकदा जुनी नामदेवराव दादाची ओळख उभी करून देईल?
कसं आहे, याला हा मार्केटिंगचा विषय नंतरचा आहे, क्वालिटी इथे तेच आहे. पण आता धोतर घालणारे किती लोक आहे?
पण इतरही इथं उत्पादन आहेत ना.
तुम्ही जर विदर्भात जर पाहिलं तर तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्रात गेले तर धोतरावाले माणसं भेटतात. इथे धोतर संपलं. आता पैठणी साडी जशी फेमस झाली तसं एखादं वस्त्र आम्हाला इथं फेमस करावं लागेल. तर त्या वस्त्राच्या नावानं अचलपूर ओळखलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीचा एखादा नवीन आपण करण्याचा प्रयत्न करू.